एक मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. कालपासून राज्यातील विविध भागांमध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार या काळात वादळी पावसाची शक्यता असून काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांना सावध राहण्याचं आवाहन कृषी विभागानं केलेलं आहे. बातमी आपण सविस्तर पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राज्यात सव्वीस डिसेंबर पासून ढगाळ हवामानाला सुरुवात होणार असून सव्वीस डिसेंबर रोजी कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील दक्षिणेकडील काही भागात पावसाची शक्यता आहे. सत्तावीस डिसेंबरला खानदेश, नाशिक विभाग, मध्य महाराष्ट्र, पुणे विभाग, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातील विविध भागांमध्ये पावसाच्या शक्यतेसह वादळी वाऱ्यांची परिस्थिती तयार होण्याचा अंदाज आहे. अठ्ठावीस डिसेंबरला खानदेश, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. सव्वीस डिसेंबर रोजी कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील दक्षिणेकडील तुरळक भाग, सत्तावीस डिसेंबर रोजी खानदेश, नाशिक, मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातील विविध ठिकाणी आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी खानदेश, मराठवाडा, प्रामुख्यानं उत्तरेकडील जिल्हे आणि विदर्भातील काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची स्थिती निर्माण होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. या भागातील शेतकऱ्यांनी यापुढील कृषी सल्ला आणि हवामानाच्या अंदाजाकडे लक्ष ठेवावं आणि त्यानुसार नियोजन करावं असं आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा सक्रिय पट्टा तयार झालेला आहे आणि अरबी समुद्रात आर्द्रता वाढलेली आहे. यामुळे राज्यात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता आहे. याबरोबरच राज्यातील किमान तापमानात वाढ झाली आहे. कडाक्याची थंडी कमी झाली असून पुढील काही दिवसात किमान तापमानात दोन ते चार अंश सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वर्षाची सांगता वादळी पावसानं होणार असल्याचं हवामान खात्याच्या अंदाजावरून दिसतंय. शेतकऱ्यांनी हवामानाच्या ताज्या अंदाजावर लक्ष ठेवून आवश्यक सावधगिरी बाळगावी आणि तयारी ठेवावी अशी सूचना कृषी विभागानं केलेली आहे. शेतकऱ्यांना कृषी विभागानं या स्थितीची तात्काळ दखल घेऊन आवश्यक उपाययोजना करण्याचं आवाहन केलंय. पाऊस आणि गारपीट यामुळे शेतीला मोठा धोका होऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकांचं संरक्षण करावं. त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकांची संरक्षण व्यवस्था, गारपीट प्रतिकारक उपाय तसंच पिकांची योग्य काळजी घेणं महत्त्वाचं आहे. कृषी विभागानं शेतकऱ्यांना हवामानाच्या अंदाजाचं पालन करून पुढील नियोजन करण्याचं सुचवलेलं आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाचा अलर्ट देण्यात आलाय पाहूयात. सव्वीस डिसेंबर रोजी धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर. सत्तावीस डिसेंबरला नाशिक, पुणे, नगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम.
या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. दरम्यान आता जिल्ह्यातील तुमची परिस्थिती कशी आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे, कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.